लाडकी बहीण योजनेसाठी आजची ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे. बघा, आजची तारीख एकोणतीस तारीख आहे आणि आजची आज आपण सर्वात मोठी अपडेट पाहणार आहोत. कारण लाडकी बहीण योजनेचे जवळपास सातवा हप्ता भरपूर जिल्ह्यांमध्ये वाटले गेलेले आहेत, परंतु काही महिलांचा कमेंट बघितलं तर त्या महिलांना अजूनपर्यंत सातवा हप्ता आलेला नाही असं महिलांचं म्हणणं आहे. सोबतच लाडक्या बहिणीचं आठव्या हप्त्याची देखील तयारी सुरू झालेली आहे, परंतु सातवा हप्ता मिळालेला नाही म्हणून काही लाडक्या बहिणी नाराज आहेत. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींना दहा हजार पाचशे रुपये मिळणार. या सर्वांबद्दल नेमका काय अपडेट आलेली आहे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर बघा, महिलांचा पहिला प्रश्न जे ए ए आहे की अजून काही महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे आलेले नाहीत. आता पैसे न येण्यामागचे कारण काय आहे ते आपण जाणून घेऊया. तर बघा, सर्वात आधी जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप झालेले आहेत, परंतु अजून देखील काही महिला राहिलेल्या असतील ज्यांचा बँकेमुळे त्यांच्याकडे पैसे येण्यासाठी विलंब झाला असेल. कारण बघा, बँक सगळ्यात मोठा इफेक्ट करते तुमचं ट्रान्सफरसाठी. बँक जर तुमची ब्रॅ बँक चांगली असेल तर तुम्हाला लवकरच पैसे होत येतात. उदाहरणार्थ जर घेतला आपण एस बी आय वगैरे जर तुमची बँक असेल तर तुम्हाला लवकर पैसे भेटून जातात. सोबत जर महाराष्ट्र बँक असेल तेही भेटून जातात आणि पोस्ट बँक असेल तर सगळ्यात फास्ट सर्व्हिस पोस्ट बँक देते. म्हणजे या काही निवडक बँका आहेत जे बँकाच्या थ्रू तुम्हाला लवकरात लवकर पैसे मिळून जातात. परंतु जर तुम्हाला या बँकेच्या ऐवजी इतर बँकांमध्ये अकाउंट असेल तर थोडंसं विलंब होऊ शकतो. परंतु हे जे लाडकी बहीण योजनेचे जे काही पंधराशे रुपये आता वाटले गेलेले आहेत, हे पैसे सर्व महिलांना जवळपास एकतीस जानेवारीच्या आतमध्ये येऊन जातील. म्हणजे उद्या परवा शंभर टक्के सर्वच महिलांच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील. पण कोणत्या महिला ज्यांना अगोदर सहा हप्ते मिळालेले आहेत, ज्या महिलांना अगोदर नऊ हजार रुपये मिळालेले आहेत, अशा महिलांना राहिलेले पंधराशे रुपये देखील तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. फक्त तुम्हाला आता दोन दिवस काय बघावे लागणार, वाट बघावी लागणार. काही वेळा हा व्हिडिओ चालू असतानाच तुमच्या खात्यामध्ये पैसे देखील जमा झालेले असतील. त्यामुळे सर्वात आधी खाते चेक करून घ्या. जर खात्यामध्ये पैसे आले नसेल तर एकदा बँकेत जा आणि बँकेत जाऊन तिथं तुम्ही विचारपूस करू शकतात.
म्हणजे तुम्हाला सुद्धा पंधराशे रुपये <clears throat> भेटून जातील. याची महत्त्वाची न्यूज आहे. त्याच्यानंतर बघा पुढचं जे काही महत्त्वाची अपडेट आलेले आहे ते बघा. तर बघा लाडक्या बहिणींना आतापर्यंत किती हप्ते मिळालेले आहेत? सात हप्ते मिळालेले आहेत. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत महिलांना जर आपण बघितलं आतापर्यंत महिलांना दहा हजार पाचशे रुपये दिले गेलेले आहेत. एकंदरीत सहा हप्ते मिळालेले आहे. सहा आणि प्लस आत्ताचा जो मिळालेला एक हप्ता, असे जवळपास सात हप्ते मिळाले. आता पुढची तयारी चालू आहे त्यांची आठव्या हप्त्याची, म्हणजेच आता आठवा हप्ता देखील महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार. म्हणजेच महिलांनो लक्षात घ्या, जानेवारी महिना संपायच्या अगोदर तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये येऊन गेलेत. आता जसं फेब्रुवारी चालू होईल तसं देखील तुम्हाला आठवा हप्ता मिळायला सुरुवात होऊन जातील. पण त्या अगोदर तुम्हाला काही महत्त्वाची कामं करायची आहेत. कामं म्हणजे काय, जर तुमचं बँकेचं प्रॉब्लेम असेल किंवा तुमचं जर वार्षिक उत्पन्न हे दोन पॉईंट अडीच लाखापेक्षा जास्त झालेलं असेल तर स्वतः जाऊन तुम्हाला हे लाडकी बहीण योजनेचे अर्ज देऊन पैसे बंद करायचे आहेत. आता बघा, काही महिलांचं असं म्हणणं होतं, आमचं वार्षिक उत्पन्न वाढलं परंतु आम्ही अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेची जी काही योजना राबवली जात आहे या योजनेच्या माध्यमातून आम्ही पैसे बंदासाठी अजून अर्ज दिलेला नाही, तर आमच्यावरती कारवाई होईल का किंवा जे काही पैसे आम्हाला दिले गेलेले ते रिटर्न घेतील का? तर बघा महिलांनो, टेन्शन घेऊ नका, असं काही होणार नाहीये. तुम्हाला तुमचे हक्काचे पैसे मिळालेले आहेत, असं काहीच होणार नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. जर खरोखर एखाद्या महिलेचा उत्पन्न वाढला असेल किंवा सरकारी नोकरी मिळालेली असेल किंवा तुम्ही जर इतर कोणत्याही सरकारी योजनेच्या माध्यमातून जर पंधराशेपेक्षा जास्त रुपये तुमच्या खात्यामध्ये येत असेल तर तुम्हाला ती योजना बंद करून टाकायची. अन्यथा ज्या महिलांना आतापर्यंत सात हप्ते मिळालेले आहेत त्यांना काही टेन्शन नाही, त्यांना पंधराशे रुपये महिन्याला येणारच आहे.
पगार येते.
ठीक आहे,
पगार येते. हा, पगार चालू. लडकी बहीण.
चला आता पुढचं जे काही महत्त्वाचं आहे ते आपण बघू बघून घेणार आहोत. तर बघा, आतापर्यंत राहिलेल्या महिलांच्या खात्यामध्ये कधी पैसे येतील, मी तुम्हाला सांगितलं की जवळपास जे काही महिला आता शिल्लक राहिलेल्या आहेत त्या महिलांना एकतीस जानेवारीच्या अगोदर एकतीस जानेवारीच्या अगोदर म्हणजे येत्या दोन दिवसांमध्ये सर्व पैसे भेटून जातील, तुम्ही टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, जर दोन दिवसात पैसे नाही आले तर तुम्हाला एक काम करायचं आहे, बाल विकास मंत्रालय आहे त्या खात्यामध्ये तुमच्या तालुक्यामध्ये असेल किंवा जिल्ह्यामध्ये असेल तिथं जाऊन तुम्ही इन्क्वायरी करू शकतात किंवा अंगणवाडी सेविका जर तुमच्याकडे येत असतील तर त्यांना देखील तुम्ही विचारपूस करू शकता तुमच्या अर्जाबद्दल, किंवा ऑनलाईन त्यांचा जो काही पोर्टल ॲप दिलेला आहे ज्या ॲपच्या माध्यमातून तुम्ही फॉर्म भरलात त्या ॲपमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकतात तुम्हाला पैसे सरकारकडून पाठवले गेले आहे किंवा नाही ते. ठीक आहे, तर बघा अजून काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत लाडक्या बहिणी संदर्भात. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला मिळालेल्या पैशांचा तुम्ही योग्य वापर करा. ठीक आहे, तुम्हाला जिथं आवश्यकता असेल त्याच ठिकाणी तुम्हाला गरजेचं असेल त्या ठिकाणी खर्च करा, अन्यथा तुम्ही कुठेतरी पैसे गुंतवून त्याचे आणखी डबल पैसे देखील करू शकतात, निर्णय तुमचा आहे. आता लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाचं न्यूज बघा, मी तुम्हाला म्हटलं होतं की दहा हजार पाचशे रुपये कशा पद्धतीने भेटले तर ते तुम्हाला आत्तापर्यंत दिलेले गेलेले पैसे आहेत. परंतु अजून सुद्धा लाडक्या बहिणींचा प्रॉब्लेम असा आहे, घरकुल योजना <coughs> सुरू झालेली आहे, घरकुल, ठीक आहे, घरकुल योजना सुरू झालेली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून जवळपास एक पॉईंट सत्तावन्न लाख रुपये म्हणजेच एक लाख सत्तावन्न हजार रुपये मिळत आहेत आणि त्यासाठी ग्रामीण भागातील महिला यांनी पटकन अर्ज करून द्यायचा आहे. या योजनेचा देखील तुम्ही फायदा घ्या. सोबतच शेतकरी सन्मान निधी, शेतकरी सन्मान निधी देखील वा, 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 वा पाठवले गेलेले आहेत, ते देखील तुमच्या खात्यामध्ये पैसे आले असतील, नसेल आला तर तुम्ही एकदा चेक करून घ्या, ते सुद्धा पाठवण्यात आलेलं आहे. आणि राहिला प्रश्न आता आठवा हप्ता, पहिली गोष्ट आठवा हप्ता हा पंधराशे रुपयाचा असणार की एकवीसशे रुपयाचा असणार, तर बघा याच्यावरती फायनल झालेला आहे. हा आठवा जो हप्ता आहे तो तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळणार आहेत. का? कारण मा-, महाराष्ट्राचा आर्थिक वर्ष हे एकतीस मार्च पर्यंत असतं आणि एकतीस मार्च नंतर म्हणजे मार्च महिन्यानंतर जे काही तुम्हाला पैसे भेटतील ते पैसे तुम्हाला एकवीसशे रुपये प्रमाणे भेटणार आहेत. किती रुपये प्रमाणे भेटणार आहेत? तर एकवीसशे रुपये प्रमाणे भेटणार आहेत. शिवाय तुमचे सर्व कमेंट्स जे आहेत मी ते वाचत असतो, त्यामुळे तुमचा जर काही प्रश्न असतील ना तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. आणि व्हिडिओ आवडला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. लाईक करून चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या महिलांमध्ये शेअर करा. चला तर महिलांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबायची वेळ आलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत सर्व महिलांना माझा पुन्हा एकदा नमस्कार.